जेव्हा निरोगी असेल प्रत्येक महिला, तेव्हाच होईल संपूर्ण विकसित भारताची तयारी.
माताओं, बहनों, बेटियों, उनका जीवन पीढ़ियों को प्रभावित करने वाला, पीढ़ियों का निर्माण करने वाला जीवन होता है। एक बेटी का सामर्थ्य, उसकी शिक्षा, उसका कौशल सिर्फ परिवार ही नहीं, समाज की, राष्ट्र की दिशा तय करती है।
माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या प्रेरणेतून महिलांच्या निरोगी आरोग्यासाठी देशव्यापी मोहीम सुरू करण्यात येत आहे, स्वस्थ नारी सशक्त परिवार, ज्या अंतर्गत देशभरात आरोग्य शिबिरे आयोजित केली जातील. यासोबतच महिला आणि बालकांच्या पोषणाला या मोहिमेशी जोडताना आठव्या पोषण महिन्याची देखील सुरुवात करण्यात येत आहे आणि प्रधानमंत्री मातृवंदना योजनेसाठी अर्ज करण्यासाठी राबविली जाईल एक विशेष नोंदणी मोहीम. अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या आयुष्यमान आरोग्य मंदिर, प्राथमिक आरोग्य केंद्र व नागरी आरोग्य केंद्र किंवा अंगणवाडी केंद्राशी संपर्क साधा. स्वस्थ नारी सशक्त परिवार हाच आहे विकसित भारताचा आधार.